प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांचा संगमनेरकरांच्या वतीनं सत्कार केला गेलाय. शहरातील जातीय सलोखा, गुन्हेगारी तसेच संवेदनशील बाबी अत्यंत कौशल्यानं हाताळून शहरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित केली. अलीकडेच संगमनेर तालुक्यामध्ये घडलेल्या घटना म्हणजे बेकरी खून प्रकरणातील आरोपींना अटक करण्यात आली. हिवरगाव पावसा येथील एका आईनं स्वतःच्या दोन मुलांना आपल्या प्रियकराच्या मदतीनं संपवलं. या प्रकरणाचाही तपास वाकचौरे यांनी अगदी योग्य पद्धतीनं करून आरोपींना गजाआड केलं. तर आंभोरे येथील एका महिलेचा खून झाला होता, त्याचाही सखोल तपास करून आरोपीला अटक केली गेली आहे. अशा अनेक गुन्ह्यातील आरोपींच्या मुसक्या आवळण्यात DYSP Somnath Wakchaure यांना यश आलंय. त्याबद्दल दूरसंचार विभागाचे माजी अधिकारी ज्ञानेश्वर गायकर, महाराष्ट्र इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष संजय शिंदे, सेवानिवृत्त कृषी अधिकारी प्रवीण गवांदे, संतोष साळुंखे यांनी DYSP Somnath Wakchaure यांचा सत्कार केला.
गेल्या काही दिवसामध्ये वाकचौरे साहेब जेव्हापासून संगमनेरमध्ये आले आहेत, त्यांनी अत्यंत कसोशीने चांगल्या प्रकारच्या गुन्ह्यांचा तपास लागलेला आहे. अत्यंत क्रिटिकल कंडिशनमधले असलेले अलीकडच्या काळातील 2-3 गुन्हे, हिवरगाव पावसा असेल, त्यानंतर एक आंबोरा येथील महिलेच्या मर्डरची केस असेल, नंतर बेकरीची मर्डरची केस असेल, ह्या 3-4 बाबींमधून त्यांनी अत्यंत सखोलपणे, गुंतागुंतीने आणि चांगला अभ्यास करून ह्या सर्व गुन्ह्यांची पाळंमुळं खोलून आरोपींना अटक केलेली आहे. आणि संगमनेरच्या जेव्हापासून संगमनेरला आदरणीय साहेब वाकचौरे साहेब आलेले आहेत तेव्हापासून जाती सलोखा असेल, धार्मिक सलोखा असेल, तसेच ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये शिस्त असेल किंवा जो अन्य छेडाछेडीचे प्रकार असतील, ह्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची म्हणजे नियंत्रण आणलेलं आहे त्यांनी. अत्यंत चांगल्या प्रकारचं नियंत्रणामध्ये त्यांनी ती स्थिती आणलेली आहे.
शहर आणि तालुक्यातील नागरिकांच्या वतीनं DYSP Somnath Wakchaure यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.